Gadchiroli जिल्ह्यातील चामोर्शी येथील शिवाजी हायस्कूल येथे विद्येची देवता सरस्वती माता व रयतेचे राजे शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून शाळेचे प्राचार्य आकेवार सर यांच्या अध्यक्षतेखाली शाळा व्यवस्थापन समितीची नवीन कार्यकारिणी गठीत करण्यात आली असून व्यवस्थापन समितीचे नवीन उपाध्यक्ष भास्कर चौधरी तसेच सचिव छाया माटे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने पालकवर्ग तसेच शिक्षकवृंद उपस्थित होते. धनराज वासेकर, तालुका प्रतिनिधी, चामोर्शी.
सगळ्यांना माझा नमस्कार.
नमस्कार.
शिवाजी हायस्कूल तथा कनिष्ठ महाविद्यालय चामोर्शी येथे पालक शिक्षक सभा दिनांक अठरा सात दोन हजार चोवीस ला आयोजित केलेली आहे. या कार्यक्रमाचे म्हणजे पालक शिक्षक संघाचे अध्यक्ष माननीय श्री प्राचार्य आकेवार सर, तसेच कार्य श्री धनाजी वासेकर उपाध्यक्ष म्हणून, त्यानंतर आपले.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.